अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. येत्या दहा मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी अक्षय तृतीया आलेली आहे. दोन हजार चोवीसमधली अक्षय तृतीया आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी मिळवलेले पुण्य कधीही संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत राहते, याचा कधीही अंत होत नाही. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश, नवीन वस्तू, सोने खरेदी, वाहन खरेदी केली जाते. त्याचबरोबर काही उपाय देखील केले जातात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही प्रभावी उपाय सांगणार आहे. आज आपण आंब्याच्या पानांचे तीन उपाय बघणार आहे. आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक शक्ती संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरावर नकारात्मक शक्तीचा प्रयोग केलेला असेल तर घरामध्ये सतत भांडणे, एकमेकांसोबत पटत नसेल, आजारी पडत असेल तर हा उपाय नक्की करून बघा. ही नकारात्मक शक्ती नष्ट होण्यासाठी अक्षय तृतीयेला आंब्याच्या पानांचे तोरण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. पण हे तोरण लावत असताना आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत. ही पाने घेत असताना स्वच्छ देठासहित घ्यायची आहेत. तुटलेली किंवा काळी झालेली पाने घ्यायची नाहीत. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर प्रत्येक पानावर कुंकवाने श्रीराम लिहायचं आहे आणि पांढऱ्या रंगाच्या धाग्याने ही पाने लावून याचे तोरण तयार करून घ्यायचे आणि हे मुख्य दरवाजावर लावायचे आहे. आंब्याची पाने मिळाली नाही तर अशोकाची पाने तुम्ही इथे घेऊ शकता. जर कष्ट करून देखील पैसा टिकत नाही, प्रगती होत नाही, यासाठी देखील अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत. स्वच्छ धुवून घ्या. सर्वात आधी आता ही अकरा पाने एकमेकांवर ठेवून पांढऱ्या रंगाच्या धाग्याने ही बांधायची आहेत आणि ही पाने मधामध्ये बुडवून जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीचे स्थान असते, तिथे ही पाने अर्पण करायचं आहे आणि आता तुमच्या मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. या उपायाने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. घरामध्ये अशांतता असेल, आर्थिक संकट असतील, जसं की कर्जबाजारीपणा असेल, पैशांविषयीच्या समस्या असतील, आपल्या मूलभूत गरजा भागून देखील तुमच्याकडे पैसा येत नसेल, नोकरी व्यवसाय विषयक समस्या असतील, म्हणजे घरातील कर्ता व्यक्तीला नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसायांमध्ये त्यांची म्हणावी तेवढी प्रगती होत नसेल आणि वारंवार तुम्हाला कर्ज घ्यावं लागत असेल तर हा उपाय तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही ज्यावेळेस लक्ष्मीनारायणची किंवा अक्षय तृतीयेची जी सेवा करणार आहात त्यापूर्वीच तुम्हाला दोन आंब्याचे पाने घ्यायचे आहेत.
यासोबतच एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर अगदी दोन ते तीन थेंब तुम्हाला गंगाजलचे या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्ही ह्या सेवा किंवा उपाय करणार आहात तिथे तुम्हाला हा कलश आणि त्यामध्ये दोन आंब्याची पाने ठेवायची आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी ही दोन पाने कलशातल्या पाण्यामध्ये बुडवायचे आहेत आणि हे संपूर्ण घरामध्ये हे पाणी जे आहे ते शिंपडायचे आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, कारण हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. तर हे तिन्ही उपाय तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या समस्येनुसार करू शकता. अगदी साधे सोपे उपाय आहेत. हे तिन्ही उपाय तुम्हाला शक्य असेल तर तिन्ही उपाय तुम्ही केले तरी उत्तमच आहे.
चला तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते.
ते आणि इथंच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Shri Swami Samarth.